आणि आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापूर जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदीची इशारा पातळीकडे वाटचाल सुरू आहे. आज पंचगंगा नदी इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 63 बंधारे हे आता पाण्याखाली आहेत. कोल्हापुरात पावसाची संततधार सुरू आहे. सततच्या पावसामुळे पंचगंगा नदी तुडुंब भरून वाहतीये. तर पंचगंगा नदी आज इशारा पातळी देखील ओलांडण्याची शक्यता आहे. तर पाण्याची पातळी वाढल्याने प्रशासन आता अलर्ट मोडवर आलंय. या पार्श्वभूमीवर नदीकाठच्या रहिवाशांना सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्यात. याबाबत आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे. ज्ञानेश्वर, तिथली काय परिस्थिती आहे? कोल्हापुरातली नदीनी, पंचगंगा नदीनी पाण्याची पातळी ओलांडण्याची शक्यता आहे, काय एकंदरीत अपडेट्स आहेत याबाबतचे?
यामिनी, कोल्हापूरच्या पंचगंगा नदीचं आता पाणी वाढते, त्याच पद्धतीनं कोल्हापूरकरांची चिंता सुद्धा वाढू लागलेली आहे. मी सध्या पंचगंगा नदी घाटावरती उभा आहे आणि या ठिकाणचे दृश्य पाहायला गेले तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पंचगंगा नदीचं पाणी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हे पाणी 37 फूट 7 इंचावरती वरती आहे आणि 1 फुटाने आणखी ही पाणी पातळी वाढल्यानंतर पंचगंगा नदी आहे ती इशारा पातळी ओलांडणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावकऱ्यांना स्थलांतर करावं लागणार आहे. सुमारे 1,94,000 इतक्या नागरिकांना स्थलांतर करावं लागणार आहे आणि जनावरं सुद्धा आहेत त्यांना सुद्धा स्थलांतर करावं लागणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासन आता अलर्ट झालेलं आहे. काल रात्रीपासूनच आहे ती नदीकाठच्या आणि सकल भागातल्या नागरिकांना स्थलांतर करण्याच्या सूचना आहेत त्या प्रशासनाच्या वतीनं देण्यात येत आहेत. याशिवाय NDRFची 2 पथकं सुद्धा आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. जिल्हा प्रशासन या सगळ्या पातळीवरती लक्ष देताना आपल्याला पाहायला मिळते. प्रामुख्याने आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेलं आहे, त्यामुळे कोल्हापूरकरांच्या आणखी चिंतेमध्ये भर पडलेले आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी काहीशी संत गतीने वाढत असली तरी जो धोका आहे तो कोल्हापूरला कायम आहे, कारण आज ऑरेंज अलर्ट आहे आणि मोठ्या प्रमाणात जर पाऊस पुन्हा झाला तर या नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते आणि कोल्हापूरवर पुन्हा एकदा महापुराचं संकट आहे ते ओढवू शकतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासन सज्ज झाल्याचं पाहायला मिळते. मात्र नागरिकांनी सुद्धा आता स्थलांतर करायला सुरुवात केलेली आहे. अनेक नागरिकांचं स्थलांतर होताना पाहायला मिळते. नदीकाठच्या गावच्या नागरिकांचं, विशेषतः आंबेवाडी, चिखली या परिसरातल्या नागरिकांनी आतापासूनच स्थलांतर करायला सुरुवात केलेली आहे आणि आज सुद्धा ऑरेंज अलर्ट दिल्यामुळे कोल्हापूरकरांची चिंता कायम आहे आणि महापुराचं संकट सध्या कोल्हापूरकरांच्या वरती घोंघावताना आपल्याला दिसून येत आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, याबाबतचे अधिक अपडेट्स आम्ही तुमच्याकडून जाणून घेणारच आहोत.
यामिनी.
तुर्तास धन्यवाद.
मुसळधार पावसामुळे नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील देवळी खुर्द येथील मामा तलाव आता फुटलाय. नागपूर जिल्हा परिषदच्या अत्यारीत हा तलाव आहे. तलावांची भिंत फुटल्याने तलावाचे पाणी आजूबाजूच्या शेतात शिरले, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. तलावाला लागून एक ओढ आहे. या ओढ्याच्या महापुराने तलावाच्या भिंतीला तडे गेल्याची अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. याबाबत आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे. तुषार, कुही तालुक्यातील देवळी येथील हा मामा तलाव फुटल्याची माहिती मिळतेय, काय याबाबत अधिक माहिती आहे, काय सांगाल?
आणि अत्यंत धक्कादायक ही संपूर्ण घटना आहे. आणि नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील देवळी खुर्द हे गाव आहे. त्या गावामध्ये एक मामा तलाव आहे. त्या तलावाच्या भिंतीला लागून एक ओढा आहे. त्या ओढ्याच्या महापुराने त्या तलावाच्या भिंतीला तडे गेलेले होते आणि त्यामुळे ही घटना घडल्याची अधिकाऱ्यांनी माहिती दिली. मामा तलावाची भिंत फुटल्यामुळे तलावाचं संपूर्ण पाणी हे आजूबाजूच्या परिसरामध्ये गेलेलं आहे. इतकंच नाही तर देवळी खुर्द गावामध्ये देखील पाणी शिरण्याचा धोका निर्माण झालेला आहे. मागच्या एक आठवड्यापासून नागपूर जिल्ह्यामध्ये रोज संततधार पावसाची सुरू आहे. त्यामुळे नदी असेल, नाले असेल, तलाव असेल हे तुडुंब भरलेले आहे आणि सगळे ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. त्यामुळे ज्या प्रकारे जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांचं लक्ष असायला पाहिजे होतं, कारण की जर का तलावाच्या भिंतीला लागून ओढा आहे तर त्या ओढ्याचा दिशा बदलवता आली असती, मात्र तसं जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी केलं नाही. त्यामुळे कुठेतरी अधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळे ही घटना घडल्याचा आता आरोप स्थानिकांनी केला आहे. मात्र निश्चितच घटना सध्या तरी या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे.
नक्कीच, धन्यवाद तुषार तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.